प्रजासत्ताक दिनी चित्ररथ सादरीकरणात निलंग्याच्या भूमिपुत्राचा बोलबाला चित्ररथांची केली निर्मिती मागील तीन प्रजासत्ताक दिनानिमित्त दरवर्षी जानेवारी सव्वीस रोजी राज्य शासनाद्वारे ध्वज पार पडते या कार्यक्रमात विविध शासकीय विभागाच्या योजनांविषयी माहिती असलेले चित्ररथ बनवून ते पथसंचलनात सहभागी केले जातात या माध्यमातून विभागातील महत्वाच्या योजना हायलाइट केल्या जातात यावर्षी प्रजासत्ताक दिनानिमित्त दादर येथील शिवाजी पार्कवर पार, पार पडलेल्या विभागांनी आपले चित्ररथ सादर केले यातील पाच चित्ररथ हे लातूर जिल्ह्यातील तालुक्यातील येथील ये शुभम हुलसुरे या कलाकाराने बनवले होते हे विशेष शुभम हा मूळचा निलंद यांचा रहिवासी आहे त्याचे प्राथमिक शिक्षण हे त्याचे मूळ गाव डांगेवाडी येथे झाले त्यानंतर त्याने मुंबईतील प्रतिथी शशा जेजे स्कूल अँड फार्टस मधून डिझायनिंगचे उच्च शिक्षण घेतले आहे सध्या तो वडाळ्याच्या महाविद्यालयात विद्यार्थ्यांना डिझायनिंगचे चे धडे देतो त्याची स्वतःची डिझायनिंग एजन्सी सुद्धा आहे या माध्यमातून तो फावल्या वेळेत महाराष्ट्र शासनाच्या विविध विभागांची कामे करतो या क्षेत्रात काम करण्याचा त्याला तब्बल वर्षांचा अनुभव आहे मागील तीन वर्षांत त्याने प्रजासत्ताक दिनाच्या पथसंचलनासाठी विविध विभागांच्या अकरा चित्ररथांची निर्मिती केली आहे यंदाच्या प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित पथसंचलनात एकूण अठरा विभागांनी आपले चित्ररथ सादर केले त्यातील पाच चित्ररथ एकट्या शुभम मुलसुरे यांनी डिझाईन केले होते या अतगाळमुक्त धरणगाळयुक्त शिवार या संकल्पनेवर आधारित मृदा व जलसंधारण विभागाचा चित्ररथ भूजल सर्वेक्षण व अटल भूजल योजनेवर आधारित पाणीपुरवठा व स्वच्छता विभागाचे चित्ररथ महाज्योती ज्ञानदीप समतेचा या संकल्पनेवर आधारित इतर मागास बहुजन कल्याण विभाग नवीन तंत्रज्ञान व कौशल्ययुक्त महाराष्ट्र यावर आधारित कौशल्य व नावीन्यता विभागाचा चित्ररथ तसेच मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला त्यावर आधारित अभिजात मराठी दर्जा हा मराठी भाषा विभागाचा चित्ररथ यांचा समावेश होता